बोला ताई, झालं का जेवण? तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय ताई, नमस्कार. बोला ताई, जेवण झालं का तुमचं? माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक बद्दल thank you. पहिली बार तुम्हीच आले. आता चार मिनिटं झाले बघा मला लाईव्ह सुरू करून. पहिला नंबर तुमचाच आहे लाईव्ह मध्ये यायचा. हो, आताच झालं असं. आमचं बाकी आहे अजून. लाडूचे पप्पा आले नाहीत घरी अजून दुकानावरून. दोन लाईक, thank you. दोन नंबरला लाईक कोणी केलं कडे? Thank you. दोन नंबरच्या लाईकवाल्यांचं thank you मनापासून. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय महाराष्ट्र, नमस्कार. मी वाटत असं, thank you. बाळा झोपलं का ताई? ताई, आवाज खूप खराब येतोय. असं का? का बरं हो ताई? खेळतोय. माझा आवाज खराब येतोय का? काय माहिती ताई, मी माईक तर काय वापरत नाही, माईक आणलं पण नाही मी. काय प्रॉब्लेम असू शकेल? वातावरणामध्ये काय खराबी असेल, नसता माझ्या गळ्यामध्ये काय खराबी असेल. काय माहिती का बरं येतोय आवाज खराब. स्पीकरमध्ये प्रॉब्लेम आहे. काय माहिती ताई, कशामध्ये प्रॉब्लेम आहे काय माहिती. स्पीकरला काय झालं आता? नवीनच आहे स्पीकर तो. स्पीकर तर नवीनच आहे. इतक्या लवकर खराब म्हणल्यास. स्पीकरमध्ये प्रॉब्लेम आहे. असू शकतो ताई, असेल.
दोन नंबरला लाईक करून कोणी बोलत नाही काय? पाणी गेलं असेल, एकदा जोरात फुका मारा. बरं बरं. मारलं बाई ताई, काय माहिती आता येतोय की नाही आवाज. येतोय का? पाण्याच्या तर आसपास मी ठेवत नाही ताई मोबाईल कधीच. आता व्यवस्थित येतोय का आवाज? अजून खराब येतोय का? आता बघा बरं ताई, आता व्यवस्थित येतोय का आवाज? हॅलो, व्यवस्थित येतोय का ताई आवाज आता? असं का? पाणीच गेलं असेल ताई. माझी पोरगी एक आहे की. बघा, पहिलं जास्त खराब येत होता. अच्छा, आता बरोबर येतोय का? आता भरपूर मारले फुका.
बोला ताई, आता बरोबर येतोय का आवाज? असं का? एक मिनिट ताई थांबा हा, एक मिनिट. हाय ताई, नमस्कार. बोला ताई, आवाज येतोय का माझा व्यवस्थित? झालं का जेवण? जेवण जर नाही झालं, सर आले नाहीत अजून जेवणला. बोला ताई, आवाज येतोय का सर्वांना माझा व्यवस्थित? आवाज खराब येतोय ताई, रेंज मध्ये या. रेंज मध्ये रेंज मध्ये तरच आहे. मला आवाज व्यवस्थित आल्यानंतर सांगा. आता येतोय का व्यवस्थित आवाज? आवाजाला काय झालं म्हणावं? आता येतोय का आवाज? हॅलो, आवाज येतोय का व्यवस्थित? हॅलो, आवाज येतोय का ताई? अच्छा, रेंज मध्ये काय प्रॉब्लेम असू शकतो ताई, रेंज मध्ये काय प्रॉब्लेम असू शकतो. वातावरण पावसाचं आहे ना, त्यासाठी. हळू हळू येईल थोड्या वेळात चांगला. बोला, सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. काय माहिती मोबाईल मध्ये प्रॉब्लेम आहे की माझ्या आवाजामध्ये प्रॉब्लेम आहे ते मला काही कळत नाही. <laughs> माझ्या आवाजाला काय झालं? थोडासा खराब येतोय का? अच्छा, येईल व्यवस्थित. आमची लाडूबाई कुठं आहे? ती मोठ्या मम्मीकडे गेली ताई, तिच्या मोठ्या मम्मीकडं. ती माझ्याकडे राहतच नाही, तिकडेच राहते ती. जेवण झालं का ताई तुमचं? कोमलताई, आवाज येतोय का आता? कसा येतोय आवाज कोमलताई?
बोला ना कोणीतरी. <laughs> मी नरड फाडून घेते. हो येतो ताई, बोला. बरोबर येतोय का खराब येतोय? जेवण चालू आहे ताई. अच्छा, जेवण स्वयंपाक झाला का? हो ताई, स्वयंपाक झाला. तीन नंबरला दोन. Thank you ताई, thank you. जेवणात काय बनवलं ताई? नमस्ते कोमलताई. कोमलताई तुम्हाला नमस्ते बोलतात त्या ताई. रामदादा आले. आलो आलो. जेवण झालं का? नाही दादा, सर आलेले नाहीत अजून दुकानावर उठून. मी बटाट्याची पराठे. अच्छा, बटाट्याचे पराठे. मी बटाट्याचे भजी. मी आज छोले बनवले ताई. अच्छा, नमस्कार सर्वांना. नमस्कार दादा बोलतेत. नमस्ते ताई, नमस्ते. नमस्ते रामा दादा. दादा तुम्हाला त्या ताई नमस्ते बोलतात. आवाज व्यवस्थित येतोय ना आता माझा? आवाजात काय प्रॉब्लेम झाला असं म्हणतेत. आवाजात प्रॉब्लेम नाही, मोबाईल मध्ये आहे बरं. मला म्हणशाल तुमच्या आवाजात प्रॉब्लेम झाला. मोबाईल मध्ये प्रॉब्लेम आहे किंवा रेंज मध्ये आहे, माझ्या आवाजात काही नाही. खरं खरं आवाज येत आहे. व्यवस्थित येतोय का? खरखर येतोय का? अच्छा अच्छा. काय माहिती कशाचा येतोय. रेंजचा काही प्रॉब्लेम असू शकतो. रेंज. तुम्ही काय स्वयंपाक केला? मी पुलाव भात बनवला आज आणि बटाट्याची भजी बनवले. आवाज बरोबर येत नाही. आवाजामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे दादा. मी जागा बदलून खाते एक वेळा. आता येतोय का सांगा. मी कारण तर जागा जागा बदल केली आहे.
छान. आम्ही येतो का? या ना, या ना कोमलताई, या या या. तुम्ही आल्यावर नवीन नवीन बनवेल. असं काय रोजचं रुक सुक. आवाज आता येतोय? आवाज येतोय का? जागा बदल केली आहे का आता पण येत नाही? कोमलताई कुठून आहात? कोमलताई नाशिकच्या आहेत ताई. कोमलताई नाशिकमध्ये राहतात. तरी पण येत नाही बरोबर. दादा, मग रेंजमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. वातावरण खराब आहे ना, त्यासाठी. मोबाईल आपटून बघू का एक वेळा? काय हो दादा, मोबाईल आपटू काय वेळा? आवाज व्यवस्थित येईल. हळू बरं, मोठ्यानं नाही, जोरशी नाही, हळूहळू. खरंच त्या थोडं हळूहळू, म्हणजे पाणी गेला असेल तर निघून जाईल. ठीक आहे.